ताई नमस्कार.
नमस्कार.
ताई, नाव काय आपलं?
मी सौ सुजाता अनिल भोसले.
सुजाता अनिल भोसले, राहणार तळंदगे, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर.
अनिल भोसले, हां. तळंदगे. जिल्हा कोल्हापूर.
अच्छा. म्हणजे पट्टणकोडोलीपासून तुमचं गाव किती किलोमीटर आहे?
3 ते 4 किलोमीटर अंतरावर आहे.
3 ते 4 किलोमीटर. अच्छा. सद्गुरुदेव सोशल फाउंडेशन पट्टणकोडोली इथून तुम्ही कुठल्या त्रासावर औषध घेतला होता?
मी मुळव्याध या त्रासासाठी औषध घेत होते. मला आता गेली 6-7 वर्ष झाले हा त्रास होता.
हां.
बऱ्याच ठिकाणचं मी औषध घेतलं होतं, तरीसुद्धा मला हा त्रास चालूच होता. मग मला एका आमच्या गावातील व्यक्तीने मला इथला पत्ता दिला. मग मी इथं आले. इथं आले त्यावेळेला एकदम मला त्रास हा भरपूर होत होता. माझं कशात मन लागत नव्हतं, अगदी बेचैन जाणवत होते. इथं आल्यानंतर डॉक्टरनी मला एक ग्लास औषधाचा डोस दिला. ते औषध घेऊन मी घरी जाऊपर्यंत मला तो त्रास कधी होता नव्हताच असं झालं. तो त्रास मला म्हणजे आहे असं वाटलंच नाही.
अरे वा, म्हणजे इथं औषधाचा डोस पिल्यानंतर घरात जाऊपर्यंत.
घरात जाऊपर्यंत मला आता जो डॉक्टरनी डोस दिलाय तो मला नाही घेतला तरी चालेल असे माझी कंडिशन झाली. एवढं मला म्हणजे ते बरं वाटलं त्या औषधानं.
अरे वा, म्हणजे किती दिवसापूर्वी हा डोस घेतला होता?
तो आता किती एक 15 दिवस झाल्या पूर्वी औषध मी घेतलं होतं, पण एक 10-15 मिनिटातच मला त्या औषधाचा असर व्हायला लागला.
15 दिवस.
एक 15 मिनिटातच मला त्या औषधानं गुण आला किंवा त्यामुळे बरं वाटायला लागलं. पण डॉक्टरनी सांगितलं की मला ते कंटिन्यू 3 महिने औषध घ्या म्हटले, म्हणूनच मी औषध घेतलं. नाहीतर मला एक
बर बर बर. अरे वा वा. मग इतकं छान तुम्हाला अगदी इथं औषध पिल्यानंतर इतका अतिशय सुंदर रिझल्ट आला एक 15 ते 20 मिनिटात.
एकदम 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 अतिशय छान असा रिझल्ट आहे या डॉक्टरांचा.
आणि त्याच्यानंतर तुम्हाला इथून किती दिवसाचं औषध नेलं होतं?
15 दिवसाचं औषध मी नेलं होतं.
म्हणजे एक डोस 15 दिवसाचा नेला होता.
एक डोस 15 दिवसाचं नेलं.
बरं, ह्या 15 दिवसात आता तुम्हाला कसं वाटतंय? म्हणजे पूर्वी कसं वाटत होतं ना आता कसं वाटतंय?
अगदी एकदम हलकं हलकं वाटतंय. पूर्वी जो अंगात आळस किंवा सुस्तपणा होता तो एकदम कमी आल्या, निम्म्यात ते जास्त प्रमाणात कमी आल्यासारखं वाटतंय. अगदी हलकं हलकं अंग वाटतंय.
बरं, मुळव्याधातून म्हणजे काय अवस्था होती? म्हणजे रक्त पडणं किंवा असं रखरख भगभग कशी अवस्था होती काय?
होय, तिथं त्या मुळव्याध म्हणजे त्या जागेवर नुसतं असं दुखत होतं. कुठे जे कोंब आलेले ते त्रास करायचे.
बर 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 बर.
टॉयलेटला वगैरे जाऊन आलं की त्रास करत होतं.
दमवत होतं. अच्छा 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 अच्छा.
भयानक म्हणजे त्रास होत होता.
अच्छा अच्छा अच्छा. आता ताई वय किती तुमचं?
44.
44. तर राहणार तळंदगे.
होय.
तर 15 दिवसापूर्वी तुम्ही इथं प्रथम आल्यानंतर नाडी परीक्षण करून डोस घेतला.
होय.
एक डोस तुम्हाला इथं प्यायला दिला आणि एका डोस पिल्यानंतर म्हणजे एक डोस पिल्यानंतर घरात जाऊपर्यंत म्हणजे एक अवधी तुमचं 3-4 किलोमीटरचं अंतर आहे आणि एवढ्या वेळेत म्हणजे 15 ते 20 मिनिटात तुम्हाला अगदी समाधानकारक फरक पडला.
होय. येताना मी हसत रडत आले होते, जातानाच मी हसतच गेले.
हां. अरे वा, छान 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 छान, सुंदर सुंदर.
होय.
आणि आता 15 दिवसाचा डोस वापरल्यानंतर अतिशय
मी आता परत आणि 15 ते औषध घ्यायसाठी म्हणून इथं आले.
अरे वा, छान छान छान. तर उर्वरित डोस सुद्धा तुम्ही व्यवस्थित करावं आणि मुळव्याधसारखा भयंकर त्रास जो ऑपरेशन करून सुद्धा पुन्हा उद्भवतो, वारंवार उद्भवतो, तर ऑपरेशन हा इलाजच त्याच्यावर नाही, त्याला आयुर्वेदाशिवाय पर्यायच नाही.
मी त्याच तयारीने आले होते. जर इथं नाही आता औषध उपचार त्या नाही कमी आलं तर सरळ ऑपरेशनचीच तयारीनं आले होते.
अच्छा.
पण झालं डॉक्टरांच्या कृपेनं, यांच्या औषधानं मी पूर्णपणे बरी झाले.
अरे वा, अरे वा, म्हणजे तुम्ही योग्य ठिकाणी आला आणि अतिशय सुंदररित्या औषध तुम्ही घेतलंय, पथ्य पण व्यवस्थित सांभाळायला दिसतंय.
होय होय, योग्य ठिकाणी आले.
तर इथून पुढचा उर्वरित डोस सुद्धा तुम्ही व्यवस्थित वापरावं आणि तुम्हाला रिझल्ट आलेलाच आहे, पण आजूबाजूच्या अनेक पीडित लोकांना सुद्धा, जे समाजामध्ये लोक आहेत पीडित त्रासानं, त्यांना सुद्धा इथपर्यंत येण्यासाठी तुम्ही प्रेरित करावं.
होय होय होय. तो पहिला डोस झाल्यानंतरच मी सांगितलं लोक तिथं आजूबाजूलाच्या लोकांना ज्यांना त्रास होते त्यांना असं असं तिथं औषध मिळते, अगदी गुणकारी आहे, मला त्याचा गुण आलाय, तुम्ही घ्या तिथं औषध, नक्की फरक पडतोय म्हणून सांगूनच आले मी.
हा, अरे वा, छान छान छान. म्हणजे एक समाजसेवेचं पण काम होऊन जाईल आणि सद्गुरुदेव सोशल फाउंडेशन पट्टण कोडोली इथून तुम्ही औषध घेतल्याबद्दल तुमचं अभिनंदन आहे.
होय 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 होय. पहिला मला ज्यांनी पत्ता दिला त्यांचे शतशः आभारी आणि मग डॉक्टरांचे
अरे वा, हा, ते तळंदगेचे महावीर भोसकर.
आभार. महावीर बोसकर यांनी मला पत्ता दिला होता, पहिला त्यांचे आभार आणि मग डॉक्टरांचे शतशः आभार.
अरे वा वा, सुंदर सुंदर सुंदर. अरे वा, अरे वा, छान छान छान. तर उर्वरित डोस सुद्धा तुम्ही कंप्लीट करा आणि इथून पुढच्या निरोगी आयुष्याला तुम्हाला म्हणजे शुभेच्छा देतोय आम्ही. तुमचं पूर्ण नाव काय म्हणला?
सुजाता अनिल भोसले.
सुजाता अनिल भोसले, राहणार तळंदगे, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर.
हां,
यांनी अवघ्या 15 दिवसामध्ये त्यांचं मुळव्याध जवळजवळ नष्ट झालेलं आहे. अगदी एका दिवसामध्ये दिलेला डोस घेतल्यानंतर, इथं दाखवल्यानंतरच त्यांचा 15 ते 20 मिनिटात फरक पडलेला आहे आणि मुळव्याध कायमस्वरूपी त्यांचं नष्ट झालेलं आहे. तर इथून उर्वरित डोस सुद्धा त्या पूर्णपणे पूर्ण करतील आणि येणाऱ्या काळामध्ये एक समाजसेवेचं कार्य म्हणून उर्वरित इतर लोकांना पण जो त्रास आहे त्यांना इथपर्यंत येण्यासाठी प्रेरित करतील या अशी अपेक्षा व्यक्त करतो. ताई धन्यवाद.
धन्यवाद.